श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1708 या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशी, शनिवार, दिनांक 28 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 11/9/1993, बैठक क्रमांक 164. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे, भाग 19. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, जुने आशीर्वादांचे वाचनही नियमित तुम्ही करून त्यातून तुम्ही न समजलेले विचारले पाहिजे. तुम्ही तसे कोणीच काही करताना मला दिसत नाही, म्हणून हे सर्व सांगण्याची वेळ आली. येथे येणाऱ्यांनी पूर्वीचे आशीर्वाद, मार्गदर्शनाचे छापलेले साहित्य वाचणे जरुरीचे आहे. रोज जरी तुम्ही झोपण्यापूर्वी त्यातील एक पान वाचले व त्याचे मनन केले तरी तुमची सर्वांची प्रगती निश्चितच होईल. तुम्ही जेव्हा भावपूर्ण भक्तीने हे सर्व कराल तेव्हाच तुमची उन्नती होईल व निरनिराळे प्रश्न विचारून अधिकाधिक ज्ञान मिळवण्याकडे वाटचाल होईल. हे प्रश्न विचारणे व चर्चा करणे या पुढील काळात तसे पाहिले तर अवघडच होत जाणार आहे. हा सध्याचा काळ तुम्हा सर्व भक्तांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. हे आता तुम्ही सर्वांनी म्हणजे स्थानिक व बाहेरगावच्या भक्तांनीही लक्षात ठेवले पाहिजे व स्वतःची प्रगती करून घेणे आवश्यक आहे. या पुढील काळामध्ये तरी तुम्ही सर्वांनी तसा निरनिराळे प्रश्न विचारून त्यासाठी प्रयत्न करा. मी येथे तुमच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तरे देण्यासाठीच बसलो आहे हे लक्षात ठेवा. आजपर्यंत मी तुम्हाला अनेक विचार अनेक वेळी अनेक प्रकारे सांगत आलोच आहे. प्रत्येक वेळी मी तुम्हाला पचतील अशी उदाहरणेही त्यावेळी देत असतोच. अशाच प्रकारे श्री ज्ञानेश्वरांनी त्यांच्या काळात कार्य केले होते. तुम्ही सर्वांनी अजूनही रत्नांची खाण उकरण्याचा प्रयत्न करा व विचार मौक्तिक मिळवा. असा काळ थोडासाच शिल्लक राहिला आहे. मी नेहमी तुम्हाला याची जाणीव करून देत आलेलोच आहे. तुम्ही सर्व तसे सुज्ञच असल्याने लवकरात लवकर चिंतन मनन करून ज्ञान मिळवा व स्वतःची प्रगती साधून घ्या आणि इतरांनाही ते ज्ञान द्या.
मी जे हे सर्व सांगत आहे ते सर्व तुमच्या सर्वांची प्रगती होण्यासाठीच सांगत आहे. माझ्या सांगण्यावर सगळ्यांनी विश्वास ठेवा. तुम्ही जर संशय मनात ठेवून इथे राहिलात तर तुमची प्रगती होणार नाही, शिवाय विनाशच होण्याची जास्त शक्यता आहे. तसेच जीवनात विघ्ने ही अनेक येत राहतील. तुमचा आतताईपणा तुम्हालाच भोवेल असे कोणीही वागू नका. तुमच्या मनात जोपर्यंत संशय असेल तोपर्यंत चिंता व्याकुळता निर्माण होतच राहतील. ज्यांच्या मनातील संशय नाहीसा होतो त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. त्याच्या उलट मन शांत व मृदू होते. या चरणांवर तुम्ही संशय ठेवला तर तुमचे जीवनात एक प्रकारचा अपुरेपणाच राहून जात असतो. या गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतात. तुम्ही कोणीही इथे आल्यावर जर असे वेडेवाकडे वागलात तर तुमच्या बुद्धीवर त्याचा परिणाम होत राहील व पुढे अधोगती होत जाईल. या तुमच्या वागण्याने मला खरोखरच त्रास होत असतो, परंतु त्यामुळे अखेरीस नुकसान मात्र तुमचेच होत असते. काही वेळेला मनुष्याच्या मनात अनुवंशिकतेमुळेही या मार्गाबद्दल संशय येत असतो. ईश्वरी शक्ती ही फार वेगळ्या प्रकारे तिचे काम करीत असते. काही भक्तांना त्यांच्यावर कृपा केली की अहंकार येत असतो, त्याची सर्वांगाने प्रगती होते. श्रीमंती येते, पण मनातील भाव योग्य न राहिल्याने त्या श्रीमंतीचा उपयोग होत नाही. तसेच काही भक्त अनेक वर्षे या चरणांपाशी राहिले तरी त्यांच्या मनात त्या शक्तीबद्दल संशय कायम राहिलेले असतात. त्यामुळे अशा भक्तांकडून चुका होत राहतात व पुढे त्यांच्यात दोष निर्माण होऊन ते भक्त या चरणांपासून एकदम दूर फेकले जातात. भगवंत काही वेळेला अशा पद्धतीने भक्तांकडून या चरणांच्या सहवासात आणून चुकीचे आचरण करायला लावतात व त्याला शासनही करीत असतात. भक्ताला जोपर्यंत योग्य भावना त्या शक्तीबद्दल येत नाही तोपर्यंत त्या भक्ताची कितीही शैक्षणिक, व्यावसायिक, प्रापंचिक प्रगती झाली तरी त्याचा उपयोग त्या भक्ताला होत नाही. मनातील संशय हा प्रथम जाणे हे जरुरीचेच आहे. पावसाळ्यात लोखंडाला पाणी जरी नाही लागले तरी उगीचच गंज चढत असतो. तसेच काही भक्तांना भगवंताबद्दल उगीचच कायम संशय राहत असतो. त्यासाठी तसे न घडण्यासाठी प्रत्येकाने जागृत राहिले पाहिजे. काही वेळेला अनावधानाने गुन्हा होतो, पण तोही न घडण्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यायलाच हवी.
मनात संशयाला कोणीही थारा देऊ नये. काही वेळेला मनुष्याचा मूळ स्वभावच कारणीभूत ठरतो. काही वेळेला भक्तांच्या घरातील वातावरणही त्याला कारणीभूत ठरते. घरातील स्त्रियांचा जर पुरुषांना अध्यात्माच्या कार्यात पाठिंबा असेल तर त्या पुरुषांची प्रगती लवकर होत असते. घराघरातून ज्या स्त्रिया असतात त्या एक प्रकारच्या होकायंत्रच असतात. त्यांच्या मताप्रमाणेही खूप वेळा पुरुषांना विचारांची, कार्याची दिशा बदलत राहावी लागते. प्रत्येकाने स्वतः विचार करून या चरणांशी मिळालेला आधार घट्ट पकडून स्थिर राहिले तर तुमची सर्वांची प्रगती निश्चितच पुढील काळात होईल. हे माझे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. ईश्वराची जशी अनेक रूपे आहेत, परंतु ती शक्ती मात्र एकच आहे. तसेच आपल्याकडे जे पूर्वापार चालत आलेले दासबोध, ज्ञानेश्वरी, गीता, भागवत, महाभारत, रामायण इत्यादी ग्रंथरूपाने अस्तित्वात आहेत, तेही आपल्याला एकाच धर्माची शिकवण देत असतात. त्या सर्व धर्मग्रंथांचे स्वरूप, भाषाशैलीचा प्रकार वरून वेगळा वाटत असला तरी सुद्धा त्या सर्वांचे मागे मूळ सूत्र एकच आहे. ह्या सर्व ग्रंथांमध्ये ईश्वर, ईश्वर शक्ती तसेच धर्म, धर्माचरण यावरच माहिती दिलेली तुम्हाला दिसेल. तुम्ही हे सर्व ग्रंथ वाचायला काहीच हरकत नाही. कोणीही एकच ग्रंथ वाचत बसू नका. अनेक दिवे आपल्याकडे जरी असले तरी त्यातून निघणारा प्रकाश हा मात्र एकच असतो, सारखाच असतो. तीच गोष्ट या बाबतीत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.